भिवंडीमध्ये लूम कामगारांच्या दोन गटामध्ये हाणामारी झाली आहे. हाणामारीमध्ये एकाला जबर मारहाण झाली. चाकू भोसकल्यानं जखमी झालेला आहे व्यक्ती. धारदार चाकूनं वार केल्यानं व्यक्ती हा गंभीर जखमी झालेला आहे. कामगाराला ठाण्यातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. आपापसामध्ये वाद झाला आणि ह्या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. चाकूनं हल्ला करून हल्लेखोर तिथेच राहिला. लोकांनी फक्त बघायची भूमिका घेतली. घटनास्थळावरून पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेला आहे. भिवंडीमध्ये लूम कामगारांच्या दोन गटामध्ये ही हाणामारी झाली आहे. भिवंडीतील भोईवाडा येथील स्थानिक गुंडांनी एका व्यक्तीवरती चाकूनं हल्ला करताना पाहिलं आणि पीडितेला रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पोलिसांसमोर वर्दळीच्या रस्त्यावरती सोडलंय. कायद्याच्या अंमलबजावणीची भीती न दाखवणाऱ्या अशा व्यक्तींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे. भिवंडीमध्ये लूम कामगारांमध्ये ही जबर मारहाण झाली. चाकूनं भोसकण्यात आलेलं आहे त्या कामगाराला आणि त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याला ठाण्यामधील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. तीन दिवसापूर्वीची ही घटना आता समोर आलेली आहे, ज्याचा व्हिडिओ हा व्हायरल झालाय. भिवंडीतील लूम कामगारांच्या दोन गटामध्ये ही हाणामारी झाल्याची माहिती कळतीये. हाणामारीमध्ये एकाला जबर मारहाण करत चाकूनं भोसकण्यात आलेलं आहे. तीन दिवसापूर्वीची ही घटना आहे. मात्र हा सर्व प्रकार होत असताना मात्र तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी देखील ह्या सर्व प्रकारामध्ये मध्यस्थी केलेली नाहीये. त्यामुळे ह्या कामगाराची प्रकृती गंभीर आहे, त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रतिनिधी अनिल गजरे आपले जोडले गेलेले आहेत. अनिल, कधीची घटना आहे? तीन दिवसापूर्वीची घटना बोलली जाते, मात्र ह्या घटनेबाबत नेमकी काय माहिती समोर येते? पोलिसांनी या घटनेबाबत काय सविस्तर खुलासा केलाय?
नक्कीच तेजस, ही घटना तीन दिवसापूर्वीची म्हणले जाते. व्हिडिओ हा व्हायरल झाला होता. भिवंडीतील लूम कामगारांना दोन गटामध्ये हाणामारी झाली होती. या हाणामारीमध्ये एकाला जबर चॉपरने मारहाण करण्यात आली होती. या धारदार चाकूने वार केल्यानंतर तो कामगार गंभीर जखमी झाल्यानंतर त्याला ठाणा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या वाद कशामुळे झाला अजून निष्पन्न झालं नाही, पण भोईवाडा पोलीस चौकीचे अधिकारी तपास करत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.